मम्मा मस्त ओट्यावर बसून पोळ्या करते. काकी त्या पोळ्यांना भाजते, भाजते ना. <laughs> मस्त जेवणाची तयारी चालू आहे.
हे आमचं कदम कुटुंब.
हे आमचं कदम कुटुंब आणि हे आमच्या कदम कुटुंबाचं कन्यारत्न आणि आमचा बाप्पा.
मला एकच वाटतं ते फोटो आहे. माझं हसणं हे कर.
आमचे बाबा.
बस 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 या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बाप्पाची उत्तर पूजा. आमच्याकडे स्त्रीला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे, त्याच्यामुळं बाप्पाची आरती करताना आम्ही सगळ्या कदमांच्या महिला वर्ग.
गणपती बाप्पाच्या विसर्जनाची तयारी.
गणपती बाप्पा
मोरया.
हे घे, माझा नंतर जाताना व्हिडिओ घे. असं आडवा कधीच नको घेऊ, स्ट्रेट.
हो, ते कृत्रिम तलावात करणार. ये बाळा. सचिन जे आले मुलीला घेऊन.
काय पडलं?
हा, चला चला चला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. मोरया.
थांबा, एक 2 मिनिटं थांबा जरा.
या या या. अरे वा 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 वा.
मागे डायरेक्ट
मागे इथेच आहे.
ते कृत्रिम तलाव तयार केलेलं आहे.
डायरेक्ट दर्शन मिळाले.
इथे मागेच आहे.
दादा होता ना मागच्या वेळी?
नाही ना, मी नव्हतो ना.
दादा होता होता.
शिवाजी घेणार आहेस?
बरं, सात्यकी सगळ्या घरात फिरवशील ना? पाय पडून घेऊ देत आणि सगळ्या घरात फिरव.
आरती ताट घेतले.
ते हे काय ते तांब्या भरून ठेवलाय अजून मला आरतीचं घेते ना, तिथेच आहे सगळं, तिथेच आहे.
मामा, तू ब्लॉगरचं अकाउंट स्विच करून घे.
तू
आमच्या काकाने
कसं म्हणलं?
आमच्या दादूंनी गणपती आणला.
शंकराने पार्वती मांडीवर बसले गणपती.
रुसून बसली
आमचं आलोणी गणपती.
हा? काहीच.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. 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 हसत खेळत दोन्ही दिवस आनंदात निघून गेले.
मोरया.
घर अगदी आनंदाने न्हावून निघालं होतं. आता बाप्पाचा निरोप घेण्याची वेळ आलेली आहे.
मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा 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 मंगल मूर्ती.
मोरया. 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 मोरया.
गेट उघडा, मेन गेट.
मेन गेट उघड.
चला का पुढे?
चला या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. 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 करूया. पाठी फिरायचं.
मोरया.
पुढच्या वर्षी मोरया मोरया.
बाप्पा मोरया रे.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी बाप्पा बाप्पा ganpati bappa पुढच्या वर्षी
मोरया. Morya. लवकर या. दादा थांब, दादा थांब.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
लेफ्ट. हा. मोरया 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 मोरया.
बघ, मूर्ती जड आहे, खूप जड आहे.
मोरया.
मोरया.
लाडू मोदक लाडू मोदक
घेऊन या.
घेऊन या.
ganpati bappa
Morya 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 Morya.
नाही करायचं.
आपल्याला नाही.
दर्शन मात्रे
मन कामना पूर्ती जय देव जय
ganpati bappa
Morya Morya लवकर या. तुझा करावा तुझे कारणी देह माझा पडावा, पेशू नको गुणवंता अनंत रघुनायका मागणे आता रघुवीर समर्थ.
ganpati bappa
Morya
पुढच्या वर्षी
लवकर या. काकाकडे.
एका फटक्यात
बाबा बाप्पाचे व्हिडिओ काढायचे. मी आतमध्ये जातो.
असं चला.
मी आतमध्ये जातो, मी जातो आतमध्ये.
दादासोबत जा.
जाऊ शकतो ना?
या या. कोण जाते आज?
या.
हा, हे आपलं. ए दादू चल.
चला चला.
शिदोरी जाऊ दे ना.
दादू
चल चल.
बाप्पा चाललाय ते बघ.
सरस्वती ये.
निघतोय का?
नाही निघणार. भेटायचं आम आहे.
मोरया मोरया.
सरस्वती ये. चल चल हा चल.
पिशवी दिली का?
ganpati bappa मंगल मूर्ती.
दादू दादू.
हा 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 हा. तुम्ही असे होते ना,
एक्स्ट्रा व्हिडिओ काढायला.
हो.
हा चला दादू दादू लवकर.
चला ओके.
असं शेवट.
आता बोलू नका. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी बाप्पा
मोरया! मोरया!
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
बाप्पा मोरया! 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 मोरया!
दादा हे पण करा ना.
हो हो.
माती
फुलं घेतली.
गणपती बाप्पाला निरोप देणारं आमचं कदम कुटुंब.
पाट पाट पाट. ओके.
ते वेगळं घे. ते तांब्या दे बाळा, तुला वजन नको. पाणी टाकून त्याच्यामध्ये. खडे लागतात चांगले.
पलट पलट पलट.